त्या लोकांनी ते खोटं बोललं होतं, ते पैसे त्यांचे नव्हते. तर जे पण आपण आपल्यासारखेच भक्त असतात ते त्यांना दक्षिणा देतात, 10-20 रुपये असेच. आणि ते आले होते तर ते पाऊस होता, तर मग त्यांनीच तोंडाने चहा मागितला होता. मी तर फक्त उभंच राहायला सांगितलं होतं. तर मी त्यांना कोरा चहा बनवून दिला होता. ते म्हटले आम्ही दुधाचं वगैरे पित नाही. आणि नंतर आम्ही म्हणजे आमच्या घरात कसं असतं, काही कार्यक्रम वगैरे असला तर आपण देवाला दक्षिणा ठेवतो. आणि दक्षिणा ठेवणे मेन म्हणजे ठेवायचीच असते. कोणताही आपल्या घरात कार्यक्रम असो, सण असो, आपण जेव्हा देवाचं करतो तेव्हा दक्षिणा नेहमी ठेवला जातो. नाहीतर ती प्रार्थना, ती पूजा हेच होत नाही, लागूच होत नाही आपल्यावर आणि त्याचं पुण्यही आपल्याला भेटत नाही. त्यामुळं पहिली जी दक्षिणा असते ती एका याच्यामध्ये ठेवून द्यायची. तुम्ही हे करू शकता, काही पिशवी वगैरे देवाच्या इथे ठेवायला. तर आम्ही पण असंच करतो. आणि मग आम्ही 10 रुपये, 20 रुपये जसे आपल्याकडे असतील तसे पैसे देवाच्या याच्यात टाकतो, ठेवतो म्हणजे. आणि नंतर कुणी पण आपल्या याच्यावर आलं दरवाजावर मागायला तर मी ते पैसे देत असते. तुम्ही इथून पुढं पण माझ्या व्हिडिओत कधी पाहिलं असेल, कोणी मागायला आले तर तेच पैसे मी ठेवलेले देऊन टाकते, कारण ते एकदा आपण दान दिले तर ते पैसे आपले नसतात म्हणून. तर असंच झालं होतं. तेच माझ्याकडे काही रुपये होते म्हणजे त्याचेच, तर मी त्याच्यातले 100 रुपये म्हटलं जाऊ दे, आता आले तेवढे तर आपल्या याच्यावर तर देऊन टाकावं यांना. म्हणजे यांना काही आपल्या त्यांच्या काही पण ते करू शकतात, म्हणजे आपण काय करणार आहे ते माहीत नाही. तर ह्या दृष्टीने मी त्यांना दिले, पण तेव्हा तर त्यांनी घेतले नाही. आणि नंतर माझ्या पण घरामध्ये कोण नव्हतं आणि मुलाला शाळेत जायची घाई होती आणि मला काम करायची घाई होती. तर घाईघाई तर ते म्हटले का थोडी पूजा करू का? तर मी म्हटलं का हे तर पैसे घेत नाही आणि मग पूजा वगैरे कसं काय? तर मी म्हटलं करा. तर त्यांनी थोडीशी पूजा केली आणि म्हणत होते तू अशी ये, तू चांगली ये, तुमच्यावर लोकं खूप जातात, असं तसं म्हणजे सांगत होते. कारण त्यांना तो तसं सांगायचं असतं, एखाद्याला हे करायचं असतं त्यांना, काय म्हणतात त्याला, थोडीशी तारीफ करून तारीफ करायची असते म्हणजे समोरच्याची, का आपल्याला दोन पैसे मिळतील. कारण त्यांचा धंदा तोच आहे हे आपल्याला माहीत असतं. पण जेव्हा आपल्या घरात येतो आणि येतात आणि आपल्याला वाटतं आपण मोठ्या श्रद्धेने त्यांच्याकडं बघतो, बाकी त्यांचा सगळा हा धंदा असतो. कारण माझ्यासोबतच हे असं झालं आहे तर म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि त्यांचा हा धंदा आहे असं मी का म्हणते, कारण ते लोकांना फसवतात. त्यांनी.